नमस्कार. विधवा महिलांनी लक्ष्मीपूजन करावे का? लक्ष्मीपूजन कोणी करावे? लक्ष्मीपूजन सौभाग्यवती किंवा विधवा स्त्रियांनी करावे की नाही करावे याबद्दल आजचा व्हिडिओ आहे आपला. त्याआधी तुम्हाला घरगुती गप्पा यूट्यूबवरतून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर हे लक्ष्मीपूजन कोणी करावे? स्त्री शक्ती ही किती महान आहे. सौभाग्यवती स्त्रीने करावे हे लक्ष्मीपूजन किंवा ज्यांना पती नाही यांनी विधवा स्त्रियांनी करावे का? तर बघा, लक्ष्मीपूजन हे कोणी करावं? लक्ष्मीपूजन हे कुमारिका करू शकतात, सौभाग्यवती करू शकतात आणि ज्यांचे पती नाही त्या सुद्धा या लक्ष्मीपूजन करू शकतात. लक्ष्मीपूजनच काय तर तुम्ही सर्व पूजा ह्या देवीच्या करू शकतात विधवा स्त्रिया सुद्धा. विधवा स्त्रियांनी असा कोणताही विचार मनामध्ये आणू नये. आता बघा, बऱ्याचशा विधवा स्त्रिया ह्या कुंकू लावत नाही, पण तुम्ही कुंकू लावू शकतात. कुंकू हे हळदीपासून बनलेलं असतं. म्हणजे आपण जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा सुद्धा आपण घरी कुंकू बनवत असतो. त्या कुंकामध्ये आपण लिंबू मिक्स करतो. ती हळद सुकवली की त्याला आपल्याला लाल रंग येतो, म्हणजेच आपलं कुंकू तयार होतं. तर त्यापासून कुंकू बनतं. आपण हळद लावतो, मग कुंकूही लावू शकतो. तर हे महिलांनी ठरवायचं की कुंकू लावावे की नाही लावावे. शेवटी तुमची इच्छा, तुम्ही लावा किंवा नका लावू, पण कुंकू लावू शकतात विधवा महिला सुद्धा. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर बघा, जी सौभाग्यवती स्त्री असते तर त्यांच्यामध्ये दोन शक्ती असतात, शिव आणि पार्वती. त्यामुळे त्या विभक्त असतात, शिव पार्वती. सौभाग्यवतीची स्त्री जी असते तिच्यामध्ये दोन शक्ती असत्या, शिव आणि पार्वती, म्हणून त्या विभक्त असतात. पण ज्यावेळी एखाद्या पतीचा मृत्यू होतो तेव्हा ती स्त्री एकटी राहते. जिचे पती नसतात तिच्यामध्ये शिव आणि पार्वती यांची शक्ती एक झालेली असते. त्याला धुमावतीचं रूप सुद्धा म्हणलेलं आहे. म्हणजे जिचे पती नाही ज्यामध्ये शिव आणि पार्वतीची शक्ती ही एक झालेली आहे त्याला धुमावती असं सुद्धा म्हणलेलं आहे. तेव्हा तिच्यावर संसाराची संपूर्ण जबाबदारी असते. धुमावती देवी ही 10 महाविद्यांपैकी एक आहे आणि देवी पार्वतीचंच एक भयंकर रूप आहे, जी दुःख आणि दुर्दैवापासून मुक्ती देते. जेव्हा देवी सीतेने तिच्या वडिलांच्या यज्ञात आत्मदहन केले तेव्हा तिच्या शरीरातून निघणाऱ्या धुरातून देवी धुमावती प्रकट झाली, म्हणूनच तिला धुमावती असे नाव पडले. तिला अनेकदा वृद्ध विधवा स्त्री म्हणून ओळखले जाते. अशा ज्या महिला आहे पतिदेवीचं साक्षात स्वरूप आहे. ती धुमावतीची सेवा एखाद्याने जर केली तर त्या व्यक्तीला कोणताही आजार होत नाही. ज्यांचे पती नाही त्या महिलेमध्ये स्त्री शक्ती असते. शास्त्र आहे त्यामागे एवढी कथा आहे, छोटीशी मी तुम्हाला सांगितली ही. जसे आपण म्हणतो की सौभाग्यवती स्त्रीमध्ये माता दुर्गेची शक्ती असते, त्यापेक्षा प्रचंड पावर ती नसलेल्या स्त्रियांमध्ये असते. एक शिव आणि पार्वती एकत्र येऊन स्त्री शक्ती बनते. त्यामुळे तुम्ही आपलं शास्त्र बघा, आपले ग्रंथ बघा. जर माझे बोलणं पटत नसेल तर आपल्या केंद्रात येऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. जर तुम्ही पूजाविधी करत नसाल पती नसलेल्या महिला तर तुम्ही अवश्य माहिती घ्यायला पाहिजे. तर तुम्हाला कोणीही म्हणणार नाही की तुम्ही कोणती पूजा करू नये, हळदी कुंकू स्वतःला लावू नका असं कोणीही तुम्हाला म्हणणार नाही.
हे तुमचं तुम्ही ठरवू शकतात, तुम्ही लावायचं की नाही लावायचं ते, पण तुम्ही पूजा विधी करू शकतात, कुंकूही लावू शकतात. ही माहिती खूप खरंच मौल्यवान आहे. सर्वांनी एक वेळेस नक्की विचार करण्यासारखी ही माहिती आहे. आणि बघा, लक्ष्मी मातेवर सगळ्यांचा अधिकार आहे. अगदी लहानांपासून ते थोरांपर्यंत, तरुणांपासून ते म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांचा अधिकार आहे माता लक्ष्मीवर. ही जी पूजा आहे ती करण्याचा सर्वांना अधिकार आहे. त्यामुळे आपल्या मनात कोणताही विचार न आणता विधवा स्त्रियांनी सुद्धा ही लक्ष्मी पूजन केले पाहिजे. आपल्या मनात कोणतीही शंका कुशंका न आणता कोणतीही पूजा, तुळशीची असो, देवपूजा असो, महालक्ष्मीची असो, ही आपण आवर्जून केली पाहिजे. तुम्ही बिनधास्त करायला सुरुवात करा, तुमच्या आयुष्यात आनंद यायला सुरुवात होईल. आनंद ही एकमेव अशी गोष्ट आहे की जी स्वतःमध्ये निर्माण करावी लागते, ती विकत घेताच येत नाही. अशा महिलांनी एवढेच सांगेल की तुम्ही आनंदी राहायला सुरुवात करा. तुमचे मिस्टर असताना तुम्ही जे काही त्यांना तुम्ही कसे आवडत होतात, कसे आवडायचे राहायला, त्या पद्धतीने राहायचं. त्यांना जे आवडत असेल त्या साड्या घाला, त्यांना जसं लागत असेल तसं राहा. आपल्या नवऱ्याला आपण कसं राहिलेलं आवडत होतं त्या पद्धतीने आपण राहायला शिका. कुठून ना कुठून आपल्याशी संवाद साधत असतात. त्यामुळे त्यांना जे आवडत होतं ते आपण त्यांना राहिलेले आवडायचो तसं राहायचं. आपल्या नवऱ्याला आपण कोणती साडी घातली वर आवडायचो याचा विचार करा व त्याचप्रमाणे राहण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला सांगते म्हणून तुम्ही या गोष्टी करून बघा व थोडे दिवस तसं वागून बघा, मला देखील आनंद मिळेल. तुमचं जे काही आयुष्य आहे, तुमच्या ज्या काही समस्या असेल, समस्यामधून तुम्हाला बाहेर निघण्याचा सुद्धा मार्ग निघेल. तुमचा तो मार्ग तुमच्या स्वप्नात येऊन तुमचं पार्टनर आहे, पती आहे, ते तुम्हाला मार्गदर्शन करत राहतील. तुम्ही जितके त्यांचे स्मरण करून स्वतःसोबत आहे असं समजून वागाल तसं तुम्हाला ते स्वतः मार्गदर्शन करतील. त्यामुळे लक्ष्मी पूजन कोणीही करू शकतं, मग ती स्त्री असो किंवा पुरुष, तसेच विधवा महिला हे पूजन करू शकतात. विधवा महिलांनी लक्ष्मी पूजन करावे, कारण हे पूजन त्यांना देवी लक्ष्मीच्या कृपेने समृद्धी आणि आध्यात्मिक बळ मिळते. लक्ष्मी पूजन हे कोणीही करू शकतात, मग ती व्यक्ती असो, स्त्री असो किंवा पुरुष असो किंवा विधवा स्त्री असो किंवा कुमारिका असो, कोणीही लक्ष्मी पूजन करू शकते. आजकाल अनेक ठिकाणी त्यांना पूजेमध्ये सहभागी होण्यास प्रोत्साहन दिले जाते. लक्ष्मी पूजन करताना कुटुंबातील सर्व सदस्य सहभागी होऊन लक्ष्मी पूजन करावे. विधवा महिलांनी लक्ष्मी पूजन का करावे? कारण लक्ष्मी पूजन केल्याने देवी लक्ष्मीची कृपा राहते आणि त्यामुळे समृद्धी, आरोग्य मिळते आणि त्यांना आध्यात्मिक बळही मिळते आणि आत्मविश्वास मिळतो. लक्ष्मी पूजन केल्याने विधवा महिलांना एक सकारात्मक आणि आनंदी अनुभव मिळतो आणि त्यांच्या जीवनात एक नवीन आशा निर्माण होते. त्यामुळे लक्ष्मी पूजन हे कोणीही करू शकतं, मग ती स्त्री असो, पुरुष असो, तसेच विधवा महिला असो, कुमारिका असो, सर्वांनी हे पूजा करू शकतात.
तर ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व तुम्हा सर्वांना घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरतून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.